यानंतर पुर्णा तालुक्याचं एक धडाडीचं नेतृत्व आणि प्रचार प्रमुख असलेले राजू नारायणकर यांना विनंती आहे, अगदी थोडक्यामध्ये आपलं मनोगत व्यक्त करा.
महाराष्ट्राचा जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता होळकर या सर्व महामानवाला मी सर्वप्रथम विनम्र असं अभिवादन करतो. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार, कार्यसम्राट उमेदवार सीतारामजी घनदाट मामा यांच्या प्रचारात या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष आदरणीय भीमराव साहेब आंबेडकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले गंगाखेड मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार सीतारामजी घनदाट मामा, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व व्यासपीठावर सर्व मान्यवर, माझ्या पत्रकार बांधवांनो, मित्रांनो व या ठिकाणी तमाम हजारोच्या संख्येने जमलेल्या माझ्या बहादर मतदारांनो, ही निवडणूक कुठंतरी कोणीतरी एका वेगळ्या वळणावरती घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे. कुठंतरी विकासाचं नाटकबाजी करण्याचं काम या ठिकाणचे माजी आमदार करत आहेत. माजी आमदार या ठिकाणचे जे हे आमदार होते हे म्हणतायत की मी पूर्णा तालुक्यामध्ये सोळाशे कोटी रुपयाचे काम केले. मला त्या माजी आमदाराला परत आव्हान आहे, पूर्णा शहरामध्ये सोळा रुपयाचं केलेलं काम तुम्ही दाखवा, तुमच्या कार्यकर्त्यांना दाखवा, त्याला मी आज पण एक लाख रुपये देतो. पैशाच्या बळावर लक्ष्मी अस्त्राचा वापर करून कुठंतरी माणसं फोडायचं पाप करत आहे. त्या झुटे काकाला मला दाखवायचंय, या ठिकाणी आलेली जनता ही लक्ष्मी देऊन आणलेली नाही, ही मनानं देऊन आलेली आहे आणि घनदाट मामा यांना विजय करण्यासाठी आलेली आहे.
वंचित बहुजन आघाडीचा.
त्यानंतर मला सांगायचंय, इथले भूमिपुत्र आहेत आमचे मित्र, वा माझे भूमिपुत्र मित्र, अहो भूमिपुत्र, अहो वीस वर्ष झालं नगरपालिका तुमच्या हातामध्ये आहे. अहो भूमिपुत्र, स्वतःच्या गावाचा काय विकास केला सांगा ना या पूर्णेकराला, या जनतेला. करोडोचा निधी पूर्णा नगरपालिकेमध्ये येत असताना हे जे दोन उमेदवार आहेत, ह्या दोन उमेदवारांनी सेटलमेंट करून ही पूर्णा नगरपालिका लुटून खाल्ली. त्यांना माझा प्रश्न आहे, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चौकाचं बघा, ह्या चौकाला पूर्ण खड्डे पडले, गल्ली बोळामध्ये हे लोक करोडोची कामं करतात, मग याला हा मुख्य रस्ता दिसत नाही का? हे भूमिपुत्र फक्त नाटकबाजी करत आहेत. या दोन दोन्ही भस्मासुराला फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार घनदाट मामाच पाडू शकतात. माझी या तमाम पुणेकराला, सर्व धर्मीयाला, आणि मला तुम्हाला सांगायचंय, तुम्ही आरक्षणावर बोलता, आरक्षणावरती बोलायचं असेल तर हे दोन्ही बी उमेदवार बोलू शकत नाहीत. या ठिकाणी आरक्षणावर, मराठा समाजाच्या आरक्षणावर त्यांची बाजू गंधाड मामा मांडू शकतात, मुस्लिम समाजाची बाजू गंधाड मामा मांडू शकतात, ओबीसी समाजाची बाजू फक्त गंधाड मामा मांडू शकतात. कारण ही कुठेतरी बांधील आहेत. पण मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू बाळासाहेब आंबेडकर यांच्या सोबत गंधाड मामा या गंगाखेड मतदारसंघामधून तुम्ही विजयी करा, कारण अत्यंत आवश्यकता आहे. मला तुम्हाला परत सांगायचंय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं, शाहू महाराजांनी आरक्षण दिलं, त्यानंतर अगर मराठा समाजाला, ओबीसी समाजाला आरक्षण दिलं असेल तर ते फक्त गंधाड मामाने दिलेले. बँकेमध्ये दोन हजार मुलं लावलेले आहेत मराठा समाजाची. मग तुम्हाला आज मी मी तुम्हाला सांगतो, पूर्णा शहरामध्ये गंधाड मामाने केलेले काम मी आज पण तुम्हाला दाखवू शकतो. मग तुम्हाला असा विकास करणारा आमदार पाहिजे का गावागावामध्ये दहशत मारणारे आमदार पाहिजे, याचा आपण सर्वांनी विचार करावा. येणाऱ्या वीस तारखेला गॅस सिलेंडर या निशाणीवर कुठलेही मतभेद न ठेवता आपसातले मतभेद बाजूला ठेवून गंधाड मामा यांची निशाणी गॅस सिलेंडर या निशाणीवर मतदान करून गंधाड मामा याला बहुसंख्येने हजारोच्या मतदानाने विजय करावा अशी विनंती करतो आणि मी इथंच थांबतो. जय महाराज, जय भीम, जय वंचित.